भारत सरकार व महाराष्ट्र सरकार यांचा रायगड जिल्हा युवा महोत्सव 2024 वक्तृत्व स्पर्धा विभागस्तरीय निवड, ठिकाण अलिबाग, दिनांक 4/11/2024. भाषणास सुरुवात करतो. शुभ दुपार. सन्माननीय व्यासपीठ आणि गुरुजन वर्ग, नमस्कार. भारत ही आई आहे, महाराष्ट्र पिता समान आहे व कोकण स्वर्ग आहे. रायगड म्हणजे शिवराय, रामदास स्वामी व आंबेडकरांची कर्मभूमी. महाडमधून मी प्रतीक प्रमोद दवलेकर. खरं तर <coughs> इतिहास आला की तिथे भूगोल येतो व अंतिम क्षणी विज्ञानाचा जन्म होतो. तर आजच्या स्पर्धेचा विषय मांडतो, innovation in science and technology. विज्ञानाची संज्ञा काय? विवेकानंद म्हणतात, science is the nothing but finding the limit. म्हणून विज्ञान जाणून घ्यायचं असेल तर परमार्थाचे अध्ययन करा, कारण निषेधात्मक व आभासात्मक सोडून अध्यात्म भाषात्मक बाजू दर्शवते. खरं तर धर्म व विज्ञानाचा खजिना लोटण्यात माणसे दंगच आहेत. सायंटिस्ट न्यूटन त्यांच्या वाणीत म्हटले होतेच, गोष्टी तशाच राहतात ज्यावर त्याला कोणी बदलत नाही. संत तुकोबा देखील म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणून विज्ञान सांगतेच, सर्व धर्ममतांचा आधार करा. ह्या दृष्टीने आकाशातम पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशव प्रतिगच्छति. जसे आकाशातून जमिनीवर पडलेले पावसाचे पाणी अनेक मार्गाद्वारे अंतिमतः एका सागराला जाऊन मिळते, तसेच विविध विज्ञानाचे शोध शेवटी अध्यात्मालाच मिळते. विषयाची फोड करताना दुसरी बाजू म्हणजे इनोव्हेशन. खरं तर आजपर्यंत जे तयार होत आहे ते अपडेट होत आहे. त्याचा अर्थ असा नाही का काही नवीन तयार करू नका, बिलकुल करा. नाही करू म्हणजे कोणीतरी करणारच. कोणीतरी म्हणजे अमेरिका, चायना तर आहेच. ते काय करतायत? विचारांच्या ताकदीवर बलशील होत आहे. पण आपल्या देशाची जर पार्श्वभूमी अशी पाहिली तर असं वाटतं की राजकारणाने चालवलेला देश वकिलांच्या हातात सोपवला, वकिलांनी कलावाल्यांकडे पाठवला, कलावाल्यांनी वाणिज्याची मदत घेतली, वाणिज्याने विज्ञानाकडे सोपवला आणि विज्ञानाने तंत्रज्ञानाकडे सुपूर्द केला. आता तंत्रज्ञान हे विज्ञानाचे मृत रूप आहे, परंतु विज्ञानाप्रमाणे अमर्याद नाही. उदाहरण, भाषा हे एक वैचारिक तंत्रज्ञान आहे. त्या भाषेतील मजकूर लिहिणे, बोलणे अगर छापणे हे भौतिक तंत्रज्ञान आहे. म्हणून हे एक कला म्हणून उदयाला आले आणि नंतर तंत्रज्ञानाच्या विकासाबरोबर उत्क्रांत होत इनोव्हेटर्स ही विचारप्रणाली जन्माला आली. टेक्नॉलॉजीवाले आता इनोव्हेटर्स होत आहेत, पण आपल्यासाठी नाही तर दुसऱ्या देशांसाठी. खरं तर भारताला 2047पर्यंत महासत्ता बनवायचे असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की आपल्याला मेक इन इंडियाची कन्सेप्ट चालवली पाहिजे. म्हणून प्रॉब्लेम तर सर्व सांगतात, आपण एक पाऊल पुढे जाऊयात आणि सोल्युशन ऐकूयात. पहिलं म्हणजे नॉवेल्टी म्हणजे नाविन्यता, दुसरं सस्टेनेबिलिटी टिकाऊपणा, तिसरं स्केलेबिलिटी जर ह्या तिघांची एकजूट असेल, त्रिकूट असेल तर नक्कीच भारताची प्रगती होणारच. पण मी कितीही बोललो तर आपण व्यवस्था बदलायला गेलो तर व्यवस्था आपल्याला कायमची बदलून टाकेल. म्हणून डॉक्टर भीमराव आंबेडकर असे म्हणतातच, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो हे पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणारच नाही. म्हणून पाठ्यपुस्तकात डार्विनचा सिद्धांत, न्यूटनची थेरी व अणूचा शोध हा फक्त 5 मार्कापुरती मर्यादित आहे का? तर नाही, तर इथल्या माणसांच्या विचारांची सामर्थ्य बदल झाला पाहिजे. मानसशास्त्र सांगतेच, जन्मातच बालाला विज्ञानाचे बालकडू पाजले तर नक्कीच भविष्यात तो वैज्ञानिक होणारच. म्हणून या सृष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक पाहिजे. इथे विज्ञानातील गोष्टीतील बारकाईपणा, अभ्यासात्मक व प्रात्यक्षिक मांडणी व्हायलाच हवी. ह्या विचारापाठोपाठ एक कल्पना अशी उभी राहते. मी अलिबागला आलो तर मला एक विचार आला की समुद्र कधीच आटत नाही, समुद्राचे पाणी उचलणे व ते सर्वत्र खेळवणे जमू शकेल का? अशी विज्ञानशक्ती संहारक पण संरक्षक अस्त्राच्या आराधनेत रमलीच, पण ती शक्ती थोडी वळवून तिला सागर जलवाहिनी या कल्पनेची जननी दिली तर बहुमान मिळवता येईल का? खरंच. पण कोणी विज्ञान अगस्ती हे अधादित साक्षात साकार करेल काय? शक्यता आहे, पण अशक्य देखील आहे. मन सिद्धांतांच्या हक्कांची निवासस्थाने भेटण्यापूर्वी कल्पनांच्या घाटात <coughs> राहावेच लागेल ना. खरं तर विज्ञानाची एवढी प्रगती होत असताना मी माणगाव तालुक्यातील कुर्डुवाडी या डोंगराळ गावात गेला असताना <coughs> तिथे मी विचारलं की तुम्ही कोविडमध्ये कसं जगलात, घर कसं चालवलं? ती म्हटले, कोविड म्हणजे काय? ते तर निरोगीच माणसं ना. खरं तर जंगलाचे मालक म्हणजे शेतकरी. आज तो अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजांपेक्षा जर शेतकऱ्याला गरज आहे ते आरोग्य, शिक्षण व नोकरी. म्हणूनच आज जग AIपर्यंत पोचतं आहे. पण इथला शेतकरी जर AIशी जोडला गेला तर नक्कीच तेव्हाच आपल्या भारताला कृषीप्रधान म्हणता येईल. जगाकडं पाहायला गेलो तर बघा, जपान हा एक छोटासा देश, पण तंत्रज्ञानाच्या जोरावर <coughs> जगात अग्रेसर आहे. पण ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्सच्या सर्वेनुसार <coughs> भारताने देखील 39वा क्रमांक पटकावला, ही देखील एक मोठी बाब आहे. पण जगाच्या पाठीवर असा एकच देश आहे जिथे ऊन, वारा, पाऊस यांचं समीकरण निसर्गाने वेळेनुसार चक्र फिरवत आहे. म्हणून जर आपल्याला देशात टिकायचं असेल तर आपल्याला शेती टिकवायला लागेल. जर भारतात शेतकरी जगला तरच आपण भारत जिंकला. आता शेतीत नवीन प्रयोग करायचे म्हणजे काय? बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते कोऑपरेटिव्ह फार्मिंग एक संकल्पना सांगितली. उदाहरण असं की मी जर शेतात टोमॅटोचं पीक घेतलं तर माझा भाऊ तिथे टोमॅटोचं सॉस करणार, गावातले येणार, तिथे रोजगार करणार, मिळवणार. म्हणून ह्यातून फार्म अलाइड बिझनेस ही गोष्ट सिद्ध होते. ही संकल्पना आंबेडकरांनी आपल्याला दिली होती. आंबेडकर एक इकॉनॉमिक्सचे विद्यार्थी म्हणून GDP यांचं देखील आपल्याला लक्षात घेता आलं पाहिजे. म्हणून जिथे विकतं, जिथे पिकतं तिथे विकत नाही. पण आपण विचार बदला तर आपलं घर, आपलं गाव, आपला देशही बदलेल. पण या सर्व गोष्टी अवलंबून असतात ते इथल्या निसर्गावर, इथल्या वातावरणावर. म्हणजे आता बघायला गेलं तर दूषित हवा, ओझोन लेअरचं कमी थर होत आहे. पण यासाठी मात करायला आपण सज्ज व्हायला हवं. आता एनर्जी डिस्ट्रीब्युटेड न राहता इंडिपेंडंट झालीच पाहिजे. म्हणजे काय, तर सोलारचे छोटे उपकरण झाले पाहिजे, विंडचं छोटा प्रकल्प झाला पाहिजे. जे सांडपाणी बघा बिल्डिंगवरून खाली टाकीच्या दिशेत जाते, तिथे आपण एक छोटासा टर्बाईन लावला तर इलेक्ट्रिसिटी तयार करू शकतो ना? नक्कीच. अशा भन्नाट कल्पना मला सुचतातच, कारण की मी मुळात विद्युत इंजिनिअरिंग विद्यार्थी शाखेचा विद्यार्थी, अभियांत्रिकी सर्व कला शिकवते. म्हणून मी ह्या व्यासपीठावर शब्द देतो की माझ्या देशाला अखंड महासत्ता बनवण्यात मी फुल ना फुलाची पाकळी नक्कीच आजन्म प्रयत्न राहील असा आशावाद मानतो व रायगड जिल्हा युवा महोत्सव यांचं आभार मानतो. संयोजक, आयोजक व कर्मचारी व विद्यार्थी वर्ग यांचे देखील धन्यवाद देतो. आणि शेवटी हेच सांगेल की बघा, जर देश बदलायचा असेल तर इथल्या युवांचे विचार बदलायला हवेत. म्हणून इथल्या युवांनी शस्त्र देखील शिकलं पाहिजे आणि शास्त्रांचा देखील अभ्यास करायला पाहिजे, कारण संविधान आपल्यासाठीच आहे. आवाज उठवा, आवाजाची दखल घेतली जाईल. म्हणून तुम युवा हो, सूर्य के किरण हो, चंद्र की शीतलता हो, आसमान में बवंडर हो, समंदर में लहर हो, तुम सिर्फ युवा नहीं, तुम सिर्फ युवा नहीं, तुम भारतीय युवा हो, तुम भारतीय युवा हो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे वक्तृत्वाचं मी सादरीकरण अलिबाग महोत्सवाला केलं होतं, पण माझ्या भाषेचा उच्चार शुद्ध नसल्यामुळे मला क्रमांक पटकवला नाही आला. पण माझं तृतीय क्रमांकात कथालेखनमध्ये सिलेक्शन झालं आणि विभागासाठी निवड झाली होती. तर धन्यवाद, मी रायगडचं प्रतिनिधित्व माझ्या छोट्याशा भूमिकेतून दिलं, त्याबद्दल देखील धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे जर एवढं भाषण लिहिलं असेल तर मला गुरुजनांचा मला सहवास भेटला, ते म्हणजे आमच्या पडवल मॅडमनी मला भाषेचं प्रभुत्व सांगितलं, आमचे वाघमारे सरांनी मला सायन्सबद्दल माहिती दिली. दुसरी गोष्ट म्हणजे धनपवार सर यांनी मला मराठी संदर्भात माहिती सांगितली, त्यांचाही आभार. अतुल सर व सर्व डिपार्टमेंटचा आभार, ज्यांनी मला माझा त्या दिवशी वायवा होता पण जरी पण मला आभार दिला, मला पाठवण्याची संधी दिली, त्याबद्दल thank you. मी तुमचे शेवटपर्यंत ऋणी राहील. चला मित्रांनो, तुमचा दिवस शुभ जावो.
शुभ दुपार, सन्माननीय व्यासपीठ. हा जन्म असेल तोपर्यंत मी विज्ञानासाठी म्हणजे देशासाठी हा जन्म कार्य करत राहील असं मी आशा बाळगून शेवटी एवढंच सांगेन की तुम युवा हो, सूरज के किरण हो, तुम चंद्रमा की शीतलता हो, तुम आसमान के बवंडर हो, तुम समंदर के लहर हो, तुम युवा युवा हो, तुम भारतीय युवा हो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण, जय हिंद, जय जवान.
मित्रांनो, आत्ताच आम्हाला प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं, पण अनफॉर्च्युनेटली आपण सर्वीकडे हरतोच. पण आपल्या वक्तृत्वामध्ये आपण खूप मेहनत घेतली होती, माझ्या टीमने देखील, पण काही नंबर आला नाहीये. पण असू द्या, 5 जण होते, पण असू द्या, नंबर नाही आला. पण आपल्याला आहे ना, आपण कथालेखनला असंच नाव टाकलं होतं. माझा मित्र बोलतो की तू डायरेक्टिंग करतोस, युट्यूबचे व्हिडिओ बनवतोस, तर तू टाक. तर बघा मित्रांनो, तिसरा नंबर आलाय रायगड डिस्ट्रिक्टमध्ये. आज घरी पहिल्यांदा एक आयुष्य ट्रॉफी जाणार आहे.
विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही.